आज मी तुम्हाला झटपट असं भेंडीचा ठेचा बनवून दाखवणार आहे. त्यासाठी बघा लोखंडी तवा मी गरम करत ठेवलेला आहे आणि त्याच्यामध्ये आपल्याला एकदम थोडंसं तेल टाकायचे. आता ह्याच्यामध्ये बघा 200 ग्रॅम भेंडी घेतलेली आहे. गॅस आहे मीडियम आणि आपल्याला ही 2 मिनिटं एकसारखी भाजून घ्यायची आहे. आता हिला काय करते मी एका प्लेटमध्ये काढून घेते. भेंडी मी काढून घेतलेली आहे. त्याच्यात टाकणारे हिरवी मिरची 4 घेतलेले आहेत छोट्या आकाराच्या आणि तिखट आहे, तर तुम्हाला तिखट जर नको असेल का नाही तर बिन तिखटाच्या मिरच्या जरी टाकल्या तरी चालतील. आता ह्याला काय करायचं आपल्याला डाग पडस्तोर असं चांगलं भाजून घ्यायचे. मस्त अशा बघा डाग पडस्तोर मी भाजून घेतलेल्या आहेत मिरच्या पण आणि लसूण पण. आता हे पण आपण काढून घेऊया. आता त्याच तव्यामध्ये बघा आपल्याला परत थोडंसं तेल टाकायचं, एकदम थोडंसं तेल टाकायचं आहे. त्याच्यामध्ये छोटा अर्धा चमचा जिरं टाकायचं, त्याच्यामध्ये एक मीडियम आकाराचा कांदा. आता ह्याला काय करणार आहे भाजून घेणार आहे चांगला. आपला कांदा भाजतोय तोपर्यंत आपण लसूण आणि मिरची कुटून घेऊया चांगली. लसूण आणि मिरची मी कुटून घेतलेली आहे. त्यात काय करायचे आपल्याला माहिती आहे का, ही भेंडी टाकून घ्यायची. आणि भेंडीला बी काय करायचं माहिती आहे का, आबडधोबड कुटायची, एकदम बारीक असं करायचं नाहीये, लगेच कुटली जाते. एकदम बारीक पेस्ट अशी करायची नाही, अशा पद्धतीत कुटून घ्यायची. कांदा पण आपला मस्त असा भाजला गेलेला आहे. त्याच्यामध्ये आता आपण ही भेंडी टाकून घेऊया आणि आपण ह्याला 1-2 मिनिटं परतून घेऊया. आता ह्याच्यामध्ये टाकायचे आपल्याला शेंगदाण्याचं कूट 2 चमचे टाकायचे, जेवढी भेंडी असेल का नाही त्याप्रमाणे आपण हे टाकायचं. त्याच्यामध्ये टाकायचं आपल्याला चवीप्रमाणे मीठ, थोडीशी कोथिंबीर. 2 ते 3 मिनिटं चांगली परतून घ्यायचे. अशा पद्धतीत भेंडीचा ठेचा झालेला आहे.